बीड जिल्ह्यातील मुर्शिदपूर येथील माजी सैनिक भारत सीताराम जावळे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला गेला. भारत जावळे हे माजी सैनिक असून त्यांनी नुकतेच पोलीस सेवेतून सेवानिवृत्ती घेतली आहे. वाढदिवस साजरा करण्यासाठी रावसाहेब जगताप, प्रकाश जावळे, अनिल जावळे, कुमार वकरे, अभिमान जगताप, मुकेश सावळे, राम जावळे, गणेश जावळे, शिवदास जावळे, अशोक शेंडगे, हरिदास जगताप, हनुमान तुपे, मंगेश खरात आदी उपस्थित होते. वाढदिवसाच्या कार्यक्रमावेळी केक कापून आणि पुष्पगुच्छ देऊन माजी सैनिक भारत सीताराम जावळे यांचा सत्कार करण्यात आला. deepstamb varta news, Kapil Ghaiwat.